सदरक्षणाय खलनिग्रहणाय पोलिसांचं हे ब्रीदवाक्य. मात्र ह्या ब्रीदवाक्याची अंमलबजावणी कोथरूडमध्ये होताना दिसत नाहीये. मी असं का म्हणतोय? पोलिसांचं नेमकं कोथरूड प्रकरणामध्ये काय चुकतंय आणि मग नेमकं जनता, काही ठराविक संघटना, काही ॲक्टिव्हिस्ट हे का या सगळ्या विरोधात आंदोलन करताना दिसत आहेत, याचाच उलगडा आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये करायचा आहे. आणि खरंच पोलिसांचं चुकतंय की मग त्या ॲक्टिव्हिस्ट लोकांचं चुकतंय हे समजून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. आपण याच्या आधी सुद्धा चॅनलवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्या माध्यमातून ती घटना उलगडून सांगण्याचा प्रयत्न केलाय. परंतु मला महत्त्वाचं ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचं आहे, तर पोलीस नेमकं कुठं कुठं चुका करत चाललेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगर म्हणा किंवा औरंगाबाद म्हणा, तिथे एका मिसिंग महिलेची केस समोर रजिस्टर्ड होते आणि त्यानंतर त्या महिलेचा शोध चालू राहतो आणि त्या शोधामध्ये पोलीस येऊन त्या पुण्याच्या त्या मुलींच्या रूमपर्यंत पोहोचतात. खरं तर ही घटना इतकीच आपल्याला माहिती आहे. मात्र याच्याही पलीकडे जाऊन काय झालं होतं त्यावेळेला, या सगळ्या ॲक्टिव्हिस्ट असणाऱ्या ह्या सगळ्या संदर्भानं श्वेता पाटील यांनी जी सांगितली, प्रतिक्रिया दिली माध्यमांवरती त्यांनी सांगितलं, त्यात ते काय सांगतायत, तर ते स्पष्ट सांगतायत की ज्या वेळेला ती छत्रपती संभाजीनगरची महिला, तिच्यावरती अन्याय झालाय हे दिसतंय आणि ह्या अन्यायाच्या विरोधात मला लढा द्यायचा आहे, किंबहुना मला माझी सुटका करून घ्यायची आहे या उद्देशानं ती येते आणि ती शोधत असते की मला कोणीतरी मदत करणारा भेटावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मला असं तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, ज्यावेळेला आपल्यावर अन्याय होतोय त्यावेळेला पहिला दरवाजा जर आपल्याला कुठला दिसत असेल तर तो पोलिसांचा दिसतो. मात्र त्या महिलेच्या, त्या मुलीच्या बाबतीत काय होतंय, तिला पोलिसांकडेच जाता येत नाहीये, कारण तिला सगळ्यात मोठी भीती पोलिसांपासूनच पहिल्यापासून वाटत होती. का तर तिचे सासरे माजी निवृत्त असणारे पोलीस अधिकारी आहेत, पी एस आय आहेत आणि म्हणून तिला पोलिसांपासूनच सगळ्यात मोठी भीती वाटतीये. पोलीसच माझा कुठंतरी छळ करतील, माझ्यावरती अन्याय करतील अशी भीती ज्या वेळेला जनतेला वाटायला लागते त्यावेळेला सदरक्षणाय या ब्रीद वाक्यातलं ते सदांचं रक्षण करण्याची जी वृत्ती आहे तीच संपून गेल्यासारखी वाटत नाही का हो? मग ते असं म्हणायचं का की खलरक्षणाय, म्हणजे ही वृत्ती आता सध्या अंमलात आणली जाते का पोलिसांकडून? हा प्रश्न या व्यवस्थेच्या संदर्भानं जे घडतंय त्या सगळ्या संदर्भानं आज निर्माण झालेला आहे. आज पण जर बघितलं असेल तर त्या मुलीवरती जो अन्याय झालाय, ऍक्टिव्हिस्ट असणाऱ्या श्वेता पाटील यांनी सांगितलं, काय सांगितलं त्यांनी, तर त्यांनी सांगितलं की त्या मुलीवरती अन्याय कसा झालाय, तर त्या मुलीचं ज्या मुलाबरोबर लग्न झालेलं आहे त्या मुलाचं आधीच लग्न झालेलं होतं आणि विशेष म्हणजे त्याचा डिवोर्स झालेला नाहीये आणि त्याचा डिवोर्स झालेला नसताना त्या मुलासोबत या मुलीचं लग्न झालंय, म्हणजे ही त्याची लीगल पत्नी राहिलीच नाही हो.
म्हणजे तिला पत्नी म्हणायचं की नाही हा पण पहिला इथं प्रश्न निर्माण होतोय. कारण आपल्या जर बघितलं असेल जे काही हिंदू धर्मातले कायदे आहेत त्यानुसार दुसरं लग्न करायचं जर असेल तर पहिल्या व्यक्तीशी डिवोर्स घ्यावा लागतो किंवा त्या पत्नीशी डिवोर्स करावा लागतो. मात्र त्या मुलाचा डिवोर्स झालेला नाहीये असं श्वेता पाटील सांगताना दिसत आहेत. म्हणजे आता ज्या मुलीशी लग्न केलेलं आहे त्या मुलीला पहिले तर त्या गोष्टीची कल्पना दिली गेली नव्हती आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक सगळं कळल्यानंतर माझ्यासोबत कुठेतरी चुकीचं झालेलं आहे, माझ्याबरोबर अन्याय झालेला आहे हे दिसल्यानंतर ती मुलगी घरातून बाहेर पडलेली आहे. त्या मुलीचं म्हणणं काय आहे, म्हणजे श्वेता पाटील स्वतः सांगतात की त्या मुलीचं म्हणणं काय, ती मुलगी अजून समोर येऊन बोललेली नाहीये किंवा ती महिला अजून समोर येऊन बोललेली नाहीये पंचवीस वर्षाची, तर त्यांचं म्हणणं काय आहे, मी शिकलेली आहे, मी याच्या आधी व्यवसायही केलेला आहे, त्यामुळे मला त्या लोकांसोबत राहायचं नाहीये की जिथं माझा छळ होतोय, जिथं माझ्याबरोबर अन्याय झालेला आहे आणि मला माझ्या कुटुंबियांकडे जाऊन माझ्या माहेरी जाऊन सुद्धा त्यांना त्रास द्यायचा नाही. मी शिकलेली आहे, मी व्यवसाय केलेला आहे, त्यामुळे मी स्वतःच्या जीवावरती स्वतः जगू शकते, मी वेगवेगळी अकॅडमी लावून अजून शिक्षण घेऊन मला काहीतरी पुढे करता येऊ शकतं, मात्र मी परत तिथं जाणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे निर्माण होतोय की एखाद्या महिलेला आपल्या देशामध्ये आजही स्वच्छंदपणे जगण्याचा अधिकार नाही का? भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणीस मध्ये असू द्यात किंवा भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस मध्ये असू द्यात, आपल्याला स्वातंत्र्य दिलेले आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्य एकोणीस मध्ये दिलेले आहेत, एकवीस मध्ये आपल्याला अनेक प्रकारचं म्हणजे स्वच्छंदीपणे जीवन जगण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा जर त्या महिलेला स्वच्छंदपणे स्वतःच्या मनानं जगता येत नसेल, ती जर घरातून बाहेर पडली म्हणून पोलिसांची फौज तिच्या पाठीमागे लागत असेल, तर ही सगळ्यात मोठी चिंतनाची गोष्ट नाहीये का? त्या मुलीनं, त्या महिलेनं चोरीमारी करून घरातून ती बाहेर पडली आहे का? सगळ्यात पहिला प्रश्न उपस्थित होतोय. अहो, चोरीमारी झाल्या तरी पोलिसांच्या एवढ्या टीमा मागे लागत नाहीत, तर त्या मुलीच्या मागे एवढ्या का लागलेत? याचं उत्तर कदाचित पोलिसांनी सुद्धा द्यायला हवं की का त्या मुलीच्या पाठीमागे एवढी सगळी यंत्रणा लागलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा कहर कुठं होतोय, तर ज्या वेळेला ती अज्ञात मुलगी मदतीची गरज आहे म्हणून अशा ऍक्टिव्हिस्ट मुलींशी संपर्क साधते. श्वेता पाटील यांनी सांगितलं की त्या मुलीशी संपर्क कसा झाला, तर मुलीशी संपर्क झाला पहिल्यांदा श्वेता पाटील यांच्या एक मैत्रीण आहेत, त्या शैक्षणिक क्षेत्रात काम करतात, सामाजिक कार्य करतात, त्यांच्याशी तिचा कनेक्ट झाला. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी शैक्षणिक क्षेत्रातलं कार्य करते आणि श्वेता पाटील ह्या महिला असतील, वुमन एम्पॉवरमेंट असेल किंवा ह्या सगळ्या संदर्भात काम करतात, आणि म्हणून त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिला त्या मुलीचा. आणि त्यावेळेला त्या मुलीशी फोनवरती चर्चा झाल्यानंतर वीस एकवीस तारखेला त्या सांगतात की वीस एकवीस तारखेला मला मी त्यांना सांगितलं की तुम्ही भेटून बोलू आपण, आणि भेटल्यानंतर त्यांनी तिची सगळी ही गाराणी जी आहे ती ऐकून घेण्याचं काम केलं आणि तिच्यासोबत उभं राहण्याच्या संदर्भात भूमिका घेतली. त्यांनी सुद्धा सांगितलं की ते जे काही सेंटर आहे जसं की वन स्टॉप सखी सेंटर, इथं जाऊन कंप्लेंट ठीक आहे पोलीस स्टेशनमध्ये नाही रजिस्टर्ड करतायत, आपण जाऊन तिथे तक्रार दाखल करूया, तिथून थोडीफार आपल्याला लीगल ऍक्टिव्हिटी करण्यासाठी उपयोगी होऊ शकतं, म्हणून तिथे जाऊन त्यांनी तक्रार दाखल केली वन स्टॉप सखी सेंटरमध्ये.
आणि त्याच्यानंतर तीस तारखेच्या आसपास, एकतीस तारखेच्या आसपास ती मुलगी पुन्हा एकदा पुण्यात येणार असते. पुण्यात आल्यानंतर अज्ञात ठिकाणी राहायचं कुठं हा पहिला प्रश्न असतो. मग त्यावेळेला त्या या श्वेता पाटील यांच्याशी संपर्क साधून ती मुलगी म्हणते की मला एका रात्रीसाठी फक्त उद्या राहायचंय, कुठंतरी व्यवस्था होऊ शकते का, कारण मी पीजी बघतीये, पीजी म्हणजे पेईंग गेस्टला कुठं व्यवस्था झाली तर मी तिथं राहणार आहे आणि मी जाऊन तिथले क्लासेस काही करणार आहे. तिला कुठलं तरी शिकायचं असेल, काही करायचं असेल तो भाग. मात्र एक दिवस या सगळ्या मुलींनी काय ठरवलं, ठीक आहे एखादीला मदतीची गरज आहे, ऑलरेडी आपण पोलीस स्टेशनमध्ये किंवा त्या वन स्टॉप सखी सेंटरमध्ये रजिस्टर्ड कंप्लेंट केलेली आहे, जी की महिला आणि बालकल्याण मंत्रालयाकडूनच चालवली जाते, असंही नाही की इनलिगल काही आहे त्याच्यामध्ये. मग तशी झाल्यानंतर ही मुलगी त्यांच्याकडे येते आणि मग ह्यांचं ट्रॅकिंग सिस्टीम बघा, पोलिसांची असेल किंवा काय, त्यांच्या ट्रॅकिंग सिस्टीमला मानलं पाहिजे, अशा बाबतीत त्यांना लगेच सापडतात माणसं, हे कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे आता ते सत्तावीस दहशतवादी, सत्तावीस लोकांना मारणारे ते चार पाच दहशतवादी अजून सापडले नसतील, तिथे यंत्रणा कामी आल्या नाहीत अजून. मात्र इथं मात्र त्या मुलीला शोधण्यासाठी त्यांची यंत्रणा अगदी तत्परतेनं कामाला आली. जी मुलगी सातत्यानं नंबर बदलून आणि जात होती, कारण मला पकडू नयेत हे लोक म्हणून, आणि तरी सुद्धा ही मुलगी ज्या मुलींकडे राहिली, दोन तीन मुलींकडे ज्यांच्या रूममध्ये राहिली, ज्यांनी तिची मदत केली, त्या मुलींच्या रूममधून सकाळी निघून गेली दुसऱ्या दिवशी एक तारखेला. आणि ती निघून गेल्यानंतर मात्र बळीचा बकरा कोण बनला असेल तर तिला मदत करणाऱ्या ह्या मुली. मग सगळ्यात पहिला प्रश्न निर्माण होतोय की त्या मुलीला मदत केली हा कायदेशीर गुन्हा झाला का? तुम्ही मी एकाही व्यक्तीला आता मदत करायची नाही का? हा सगळ्यात प्रश्न, पहिला प्रश्न मला तुम्हा प्रेक्षकांना विचारावा असं वाटतं की आपण समाजात एकाही व्यक्तीला मदत करायची नाही असं ठरवून घ्यायचं का? आणि जर केली तर तो डाव अंगलट येणार असं समजायचं का? म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये एखाद्या मुलीला अज्ञातपणे रात्री भटकू दे कुठेही, मात्र तिला आपण आसरा द्यायचाच नाही असं ठरवून घ्यायचं आहे का आपण सगळ्यांनी? आणि जर एखाद्याला आसरा दिला तर तुमच्यावरती गुन्हे दाखल होणार आहेत का? तुमची चौकशी होणार आहे का? तीन तीन चार चार तास तुम्हाला पोलीस स्टेशनला बसावं लागणार आहे का? तेच झालं ना त्या तीन मुलींच्या बाबतीत. त्यांना त्यांच्या सेंटरवरून उचललं, त्या पोलीस जिथं राहत होत्या त्या घरामध्ये पोलिसांचं दामिनी पथक ज्यावेळेला येते त्यावेळेला मुली कपडे बदलतात आणि त्यावेळेला त्यांना तिकडून सांगून की आम्ही पण महिलाच आहोत असं तसं सांगून त्यांना घेऊन गेलं जातंय. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अज्ञात ठिकाणी एका रूममध्ये जिथं सीसीटीव्ही कॅमेरा नाही काहीही नाही अशा ठिकाणी या मुलींची चौकशी केली जाते. इतकंच काय तर त्या मुलींच्या सांगण्यानुसार त्यांना अगदी ते खालच्या जातीतून येतात वगैरे वगैरे म्हटल्यानंतर अगदी खालच्या भाषेत जाऊन त्यांच्याशी बोलण्यात आलेलं आहे. तुमच्या रूमवरती अशा प्रकारची किती मुलं येत आहेत, तुम्ही दिसायला मला लेस्बियन दिसताय, एकसारखे कपडे तुमचे दिसतायत, तुमची वेगवेगळ्या मुलांसोबत तुमची उठबस असणार आहे, अशा किती मुलांसोबत तुम्ही एक्स वाय झेड, म्हणजे या सगळ्या भाषेमध्ये हे पोलीस त्यांच्याशी बोलले असं त्या मुलींचं मत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा ऍक्टिव्हिस्ट थोडेसे जागे झाले आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून श्वेता पाटलांना कळालं, मग त्यानंतर सुजात आंबेडकर गेले, रोहित पवार गेले, ही सगळी माणसं ज्यावेळेला पोलिसांवरती प्रेशर टाकतायत आणि तुम्ही आता या सगळ्या संदर्भानं मुलींच्यावरती जी गोष्ट गोष्ट झालेली आहे, त्यांना जी अपमानास्पद वागणूक देण्यात आलेली आहे, त्यांच्या जातीचा उल्लेख करून ज्या पद्धतीने त्यांच्याशी बोललं गेलंय, शिवीगाळ ज्या पद्धतीने करण्यात आलेला आहे, त्यांच्या अंगाला स्पर्श करणं असेल, हात उचलणं असेल, या गोष्टी ज्या झालेल्या आहेत या सगळ्या संदर्भानं तुम्ही atrocity case दाखल करा.
ही मागणी ज्या वेळेला होते त्यावेळेला पोलिसांकडून का दाखल केला जात नाहीये गुन्हा? साधी एफ आय आर सुद्धा दाखल करण्यात आलेली नाहीये, हे का दाखल करू शकत नाहीयेत? पोलिसांनी त्या सगळ्या संदर्भात लिखित सुद्धा दिलं की आम्ही अॅट्रॉसिटीची केस दाखल करू शकत नाही, आम्ही यांच्यावरती गुन्हा दाखल करू शकत नाही. पोलीस काय सांगतायत? पोलीस सांगतायत की प्रथम दर्शनी पाहता असं कुठलं घडलंय असं वाटत नाही, कारण हे पब्लिक प्लेसवरती नाही झालेलं आहे, तर हे प्रायव्हेट स्पॉटवरती या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, प्रायव्हेट स्पेसवरती असं घडलेलं आहे असं त्यांचं मत आहे. मला तुम्हा सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे, पोलीस स्टेशन हे प्रायव्हेट स्पेस कधीपासून व्हायला लागलं? ॲडव्होकेट असीम सरोदेंनी सुद्धा याच्या संदर्भानं प्रशांत कदम यांच्या त्या एकंदर मुलाखतीमध्ये सांगितलं की ही प्रायव्हेट स्पेस कधीपासून व्हायला लागलेत पोलीस स्टेशन. या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही मी माझ्या प्रश्नांसाठी कधीही जाऊ शकतो, कधीही येऊ शकतो, हे सार्वजनिक लोकांसाठी पोलीस स्टेशन उपलब्ध असतात. त्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडत असेल आणि तुम्ही त्याला प्रायव्हेट स्पेसमध्ये घटना घडली असं म्हणत असाल आणि गुन्हा दाखल करत नसाल तर पोलीस स्टेशन खरंच प्रायव्हेट स्पेस आहेत का? याचं उत्तर सुद्धा मला प्रश्न पडतोय की या सगळ्या व्यवस्थेनं दिलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, चौकशीच्या ठिकाणी झाली तिथं कुठलेही फुटेज नाही आहेत, सीसीटीव्ही नाही आहेत, त्यामुळे तुम्ही गुन्हा दाखल करत नाही असं म्हणताय. मुली सांगतायत ज्यांच्यावरती अन्याय झालाय, अॅट्रॉसिटीचा कायदा काय सांगतोय? अॅट्रॉसिटीचा कायदा सांगतोय, अॅट्रॉसिटी कायदा किंवा S C S T act जे आहे त्याच्यामध्ये अठरा ए मध्ये सांगितलं गेलेलं आहे की अशा सगळ्या संदर्भातला जातीय उल्लेख झालेला असेल, एखाद्याला त्याचा बळी पडावा लागलेला असेल तर तुम्ही डायरेक्ट तक्रार दाखल करून घेतली पाहिजे आणि त्याच्यानंतर होय आम्ही असं बोललो नाही, हे सगळे चुकीचे सांगतायत मुली, असं स्वतः त्या बाकीच्या लोकांना सिद्ध करावं लागणार आहे. मात्र तुम्ही गुन्हाच दाखल करून घेत नाहीये, तक्रारच दाखल करून घेत नाहीये. म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न पडतोय की सुजात आंबेडकर असतील, रोहित पवार असतील किंवा बाळासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्या माणसांनी स्वतःहून ऍक्टिव्हपणे या सगळ्या केसमध्ये लक्ष दिलेलं असताना, राजकीय लोक आहेत, सामाजिक ऍक्टिव्हिस्ट लोक आहेत, ही सगळी माणसं असताना सुद्धा जर त्या मुलींना न्याय मिळू शकत नसेल, पोलीस प्रशासन त्यांना दाद देत नसेल, तर समाजामध्ये असे हजारो लाखो लोक आहेत की ज्यांच्यावरती रोज अन्याय होतोय, मग त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना न्याय मिळेल याची शाश्वती आम्ही कुठून मान्य करायची? म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याची अंमलबजावणी खरंच होतीये का? मग सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो की हे सगळं जे चाललंय, एवढा प्रेशर आल्यानंतर सुद्धा अॅट्रॉसिटी दाखल न करणं हे नेमकं कोणाला लपवण्यासाठी केलं जातंय? दुसरी गोष्ट महत्वाचा प्रश्न पडतोय की जर इथं खरंच गुन्हा घडलेला आहे तर त्याची चौकशीच्या संदर्भानं गोष्टी व्हायला पाहिजेत, त्या तितक्या तत्परतेनं का होताना दिसत नाहीयेत? त्या मुलीला पकडण्यासाठी इतकी तत्परता असू शकते तर या मुलींवरती झालेल्या अन्यायासाठी तेवढ्या तत्परतेनं पोलीस का काम करत नाहीयेत? गृह खातं जे आपलं असेल महाराष्ट्र राज्याचं, ते या सगळ्या संदर्भानं नेमकी का अजून भूमिका घेतलेलं नाहीये किंवा का अजून बोलताना दिसत नाहीये? हे सगळे प्रश्न आज निर्माण झालेले आहेत. पोलीस स्टेशनच्या त्या रूममध्ये जिथं चौकशी झाली तिथं सीसीटीव्ही कॅमेरा का नाहीये? या सगळ्या संदर्भातले कायदे सुद्धा आहेत की सीसीटीव्ही कॅमेरे आता पब्लिक ह्या सगळ्या स्पॉटवरती पोलीस स्टेशन सारख्या ठिकाणी तरी असले पाहिजेत. मग जर काही ठिकाणी कॅमेरे आहेत आणि काही ठिकाणी कॅमेरे नाहीत, मग जिथं कॅमेरे नाहीत अशाच ठिकाणी जाऊन या मुलींची चौकशी का झाली असेल, कशासाठी झाली असेल?
मग बंद खोलीमध्ये अशा पद्धतीची वागणूक मुलींना मिळत असेल तर ते सगळ्यात चिंताजनक नाहीये का? श्वेता पाटील सांगतात की ज्यावेळेला मी त्या मुलींसोबत वॉशरूमला जाते त्यावेळेला त्या मुली वॉशरूमच्या बाहेर दोघीजण रडताना दिसतायत आणि आपण आपल्या जातीचे असे असे असल्यामुळं आपल्या बाबतीत हे असंच होणार आहे, त्यामुळं काहीच होणार नाहीये आपलं, आपण गपचूप इथून निघून जाऊयात. हे ज्या वेळेला त्या मुलींचं वाक्य ते ऐकतायत त्यावेळेला खरंच आज समाजामध्ये एखाद्या वर्गाच्या बाबतीत अशा पद्धतीने वागणूक होत असेल आणि त्यांना खरंच न्याय मिळणार नाही ही पोलीस स्टेशनमध्येच भावना तयार होत असेल तर हे खरंच चिंताजनक नाहीये का आपल्या देशामध्ये? हे सगळे प्रश्न आज निर्माण झालेले आहेत. आज या न्यायासाठी तुम्ही मी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतंय आणि म्हणून आवाज उचलण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूयात. जोपर्यंत त्या मुलींच्या बाबतीत काय झालं हे कळत नाही, ह्या व्यक्तीचं नाव सुद्धा ज्या पद्धतीने लपवलं जात आहे, जो रिटायर पी एस आय आहे, जो सासरा आहे ज्याच्यामुळे अन्याय झाला असं सांगितलं जात आहे, त्याचं जे नाव सातत्यानं लपवलं जात आहे त्या संदर्भानं सुद्धा पूर्णपणे उलगडा झाला पाहिजे. तो व्यक्ती कोण आहे, त्यानं काय नेमकं आजपर्यंत केलंय, त्या मुलीवरती अन्याय झालाय, ती घर सोडून पळते म्हणजे का पळते, तिच्या बाबतीत कुठले कुठले अन्याय झालेत, तिला का भीती वाटते पोलिसांपासून, तिला का भीती वाटते लोकांपर्यंत जाण्यापासून, तिला का भीती वाटते तिच्या सासऱ्यांपासून, तिला का भीती वाटते तिच्या नवऱ्यापासून, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता व्यवस्था म्हणून शोधणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. पोलिसांनी या सगळ्या घटनेमध्ये स्वतंत्रपणे लक्ष देऊन त्या मुलीला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. या तीन मुली ज्यांच्यावरती ज्या पद्धतीने खालच्या भाषेत बोलणं झालेलं आहे त्यांच्या संदर्भाने त्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घ्या म्हणतात, तर खरंच ते कायद्यात बसत असेल तर त्या संदर्भाने भूमिका घेतली पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि ज्या ज्या व्यक्तींनी म्हणजे अनेक नावं या सगळ्या संदर्भानं समोर आलेली आहेत की ज्यांनी चुकीच्या पद्धतीने वर्तवणूक त्या मुलींची केलेली आहे, त्या सगळ्या पोलीस प्रशासनातल्या जे कोणी अधिकारी असतील ते खरंच जर चुकत असतील तर त्यांच्या संदर्भानं कारवाई होणार आहे का, हा प्रश्न जनता विचारतीये. याचं उत्तर मला वाटतं या व्यवस्थेनं देणं गरजेचं आहे. हा आवाज आम्ही उचलण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला सुद्धा त्या तीन मुलींसाठी आणि ती चौथी छत्रपती संभाजीनगरमधली मुलगी महिला म्हणा, त्या चौघींसाठी जर न्याय मिळावा वाटत असेल तर असे व्हिडिओ शेअर करत राहा, अनेकांपर्यंत पोहोचवत राहा आणि या व्यवस्थेचा आवाज बनूया आणि आपणच आपल्या माणसांना न्याय देऊयात. इतकंच म्हणतो, धन्यवाद.